बजाजनगरातील पद्मपाणी बौद्ध विहार येथे आषाढी पौर्णिमेपासून वर्षवास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. बजाजनगरातील महाराणा प्रताप चौकालगत असलेल्या पद्मपाणी बुद्ध विहार येथे 2 जुलै आषाढ पौर्णिमेपासून वर्षवास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी भदंत सुदत्त बोधी हे समाजबांधवांना दररोज पहाटे 5 ते 7 वाजेपर्यंत आणि सायंकाळी 5:30 ते 7:30 वाजेपर्यंत बुद्ध धम्म पवित्र ग्रंथाची माहिती देऊन मार्गदर्शन करत आहे. तसेच रविवारी बालकांसाठी ध्यानवर्ग भरून बुद्ध तत्वज्ञानाविषयी माहिती देण्यात येत आहे. याचबरोबर विपस्सना, वंदना, प्रवचन आणि धम्मग्रंथ वाचन असे अनेक उपक्रम राबवण्यात येत आहे. गेल्या 4 महिन्यापासून सुरू असलेल्या या वर्षवास कार्यक्रमाचा समारोप 27 ऑक्टोबरला अधीन पौर्णिमेच्या दिवशी करण्यात येणार आहे.
आषाढ पौर्णिमा ते आश्विन पौर्णिमा या कालावधीचा वर्षावास बौद्ध भिक्षूंनी करावा, त्या आदेशाचं अनुसरण आज तागायत चालू आहे. पद्मपाणी बुद्ध विहारामध्ये आषाढ पौर्णिमेला हा कार्यक्रम सर्व उपासक उपासिकांच्या विनंतीवरून मी इथे पार पाडित आहे. सकाळी 5 ते 7 ध्यान वर्ग असतो, सायंकाळी पुन्हा 5 ते 7:30 8पर्यंत हा वर्ग चालतो. यामध्ये विपश्यना, वंदना, धम्म प्रवचन आणि पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाचं वाचन सतोदित आषाढ पौर्णिमेपासून चालू आहे. आश्विन पौर्णिमेपर्यंत हा कार्यक्रम चालू राहणार आहे. तेव्हा
हा जो वर्षावासाचा कार्यक्रम आहे तर तो 4 महिन्याचा हा कालावधी आहे आणि तो आदरणीय भंते सुगत बोधी यांच्या सुदत्त बोधी यांच्या आधिपत्याखाली हा 4 महिन्याचा हा वर्षावासाचा कार्यक्रम अगदी सुंदररित्या या ठिकाणी पार पडणार आहे. प्रत्येक पौर्णिमेला या ठिकाणी पौर्णिमासुद्धा साजरी केली जाते आणि आश्विनी पौर्णिमेला याची समाप्ती होणार आहे. तर हा फार मोठा आनंद सोहळा हा 4 महिने अगदी उत्तम रीतीनं पार पडणार आहे.
या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पद्मपाणी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष LL Gaikwad आणि पदाधिकारी घेत आहे.
29 seconds.